नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
देशात नरेंद्र मोदी यांचा शपथविधी सोहळा सुरू होत असताना रविवारी संध्याकाळी जम्मू आणि काश्मीरच्या रियासी येथील शिवखोरी मंदिरापासून कटरा येथे परतणाऱ्या बसवर सशस्त्र दहशतवाद्यांनी गोळीबार केला. त्यात एका लहान मुलासह किमान 9 जण ठार झाले आणि 33 जण जखमी झाले. हल्ल्यामुळे बसवरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस पौनी येथील कांडा परिसरात खोल दरीत कोसळली, असे रियासीचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक SSP Mohit Sharma यांच्याकडून सांगण्यात आले. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने पोलिसांनी रात्री 8:15 वाजेपर्यंत सर्व प्रवाशांना बाहेर काढले. जखमींना वेगवेगळ्या रुग्णालयात दाखल केले. तसेच सर्व प्रवासी इतरत्र ठिकाणचे असल्यामुळे त्यांची ओळख अद्याप पटलेली नाही. अमित शहा आणि राहुल गांधीसह सर्व राजकीय नेत्यांनी सदर हल्ल्याचा निषेध केला आहे. भाजप नेते अमित शहा, ज्यांनी आज केंद्रीय कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली, त्यांनी सांगितलं की यात्रेकरूंवर झालेल्या हल्ल्याच्या घटनेने मला खूप दुःख झाले. लेफ्टनंट गव्हर्नर आणि DGP Jammu आणि काश्मीर यांच्याशी बोललो आणि घटनेची चौकशी केली. या घृणास्पद हल्ल्यातील दोषींना सोडले जाणार नाही आणि त्यांना लोकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असे अमित शहा यांनी ट्विट केले.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.